दरम्यान मुंबईमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबई महापौर निवडणूक ही लांबणीवर पडण्याची चर्चा आहे. महापौर निवडणूक दहा फेब्रुवारी नंतर होणार आहे अशी सध्या माहिती मिळते. गट नोंदणी न झाल्यामुळे महापौर निवडणूक रखडल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर अन्य वैधानिक समित्यांच्या निवडणुका सुद्धा रखडणार आहेत अशी सध्या माहिती मिळते. मुंबई महापौर निवडणूक लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. ajit pawar यांच्या निधनामुळे तीन दिवसांचा दुखवटा आणि आंगणेवाडी जत्रेनंतर निवडणूक घेण्याच्या नगरसेवकांच्या मागणीमुळे ही निवडणूक दहा फेब्रुवारी नंतर होण्याची शक्यता आहे. त्यामध्येच भाजप आणि शिवसेनेमध्ये स्थायी सुधार, त्याचबरोबर शिक्षण, बेस्ट यासह अन्य समित्यांचे अध्यक्षपद मिळवण्यासाठी चढाओढ आहे. यावर अंतिम निर्णय अद्याप झालेला नाहीये. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं स्वतंत्ररित्या गट नोंदणीचा निर्णय घेतलेला होता, मात्र हा निर्णय त्यांनी मागे घेतला आणि भाजप आणि शिवसेनेनं एकत्र गट नोंदणी करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र अद्याप सुद्धा ही गट नोंदणी झालेली नाही आणि त्यामुळे आता ही निवडणूक लांबणीवर गेल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर शासकीय दुखवट्यामुळे सुद्धा एकत्रित गट नोंदणी आणि अन्य प्रक्रियेसंदर्भात काही निर्णय होणार नाहीये. शनिवार रविवार कोकण भवन बंद असतं, त्यामुळे गट नोंदणी त्याची प्रक्रिया आता पुढल्या आठवड्यामध्येच होण्याची शक्यता आहे.
Zee चोवीस तास.